नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. दोन दिवसाची दुनिया सारी, दोन दिवसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मानवा तो नको वागू पशुपरी रे, मानवा तू नको वागू पशुपरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. अहंकाराच्या लाटा येती मानपानाच्या पाण्यावरती, अहंकाराच्या लाटा येती मानपानाच्या पाण्यावरती, नश्वर तुझी आस या संसारी रे, नश्वर तुझी आस या संसारी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. सद्गुरु माझ्या दावी देवाला दास वैशाली विनवी तुला, सद्गुरु माझा दावी देवाला दास वैशाली विनवी तुला, जीवन तुझं शीतल चांदण्या परी रे, जीवन तुझं शीतल चांदण्या परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. धन्यवाद.